ही कुठली पद्धत तुझी भेंडी बनवायची?
हा, पुसून विसून नाही का बनवायची?
हा.
पुस धुतली पुसायची.
हा का? त्याने काय होतं?
ह्याला काटा असतात ना, मग ते जाते.
भेंडीला काट? कोणी सांगितलं बाबा तुला भेंडीला काटा असतात आजपर्यंत?
जावा जावा की भेंडी तोडाय, बघा बोट कसं फुटते ती.
कसं फुटतं ते? अरे ते भेंडीवरच केमिकल असतं, केमिकल.
हा. केमिकल असतं, मग केमिकल धुवून काढायचं पुसून.
तू काय म्हणली आता? काटा असतात, काटा असते का? मी पहिल्यांदाच ऐकतो की भेंडीला काटा असतात.
हा, हे काय दिसलं का? हो का, हो का, दिसले का?
काट काट, अरे कुठं कवा शिकली रे तू?
हो का हे?
कुणी शिकवलं तुला भेंडीला काटा असतात?
माझ्या आईने शिकवलं, कोणी शिकवलं?
तुझी आई बी लय भारी आहे म्हणायचं, भेंडीला काटा असतात.
हा.
हे?
मग
कायला का कुठल्या ग्रहावरची लोक आहेत तुम्ही? हा, तुझी आई, तू, हा
चंद्रग्रहावरचे. चंद्रग्रहावरचे.
चंद्रग्रह आहे का?
<laughs>
हा
चंद्रग्रहावरचे.
होय. काय त्याच्या आईला, अवघड आहे बाबा तुझं. काटा असतात.
आता पुसून कापून बिपून ठेवते सकाळी, म्हणजे लवकर होते ना.
होय.
म्हणलं तयार करून ठेवावं, सकाळी वेळ भेटत नाही.
होय. पहिलं तू मला एक म्हणायचंय, तू पहिलं तू साप पकडायची ना?
हा, पकडत होत.
हा का? मग आता का पकडते का नाही?
माझ्या आईने नको म्हणली पकडू.
का बरं?
नको म्हणली, चावला बिवला तर काय करायचं.
होय. हा, मग शिकायचं पहिलं.
नको आता मला.
काय काय
नाही हो, नाही पकडायचं मला.
काय हो? मग काय पकडायचे? नुसतं स्वयंपाक करत राहायचंय काय?
हा, मग ते कोण करायचं?
हा काय का ते तर आम्हीच करतोय.
हा,
काय उद्या सकाळी भेंडी बनवणार आहे का तू?
हा, भेंडी बनवणार आहे.
आणि काय संबंध?
काय संबंध म्हणजे?
मला आवडत नाही, बनवायची नाही.
इथं तुम्हाला एवढे मोठे मासं पडलेत की घ्या खाऊन.
कुठं आहे? हा, मासा आहेत. बरं, मासा एक ठीक आहे, उद्या दिवस जाईन.
हा.
<coughs> हां बर. तू रविवारचं जे मला आवडते तेच घ्यायचं, कळलं का?
कोण?
हिशोबात सांगतो तुला.
तुम्ही देता 400 रुपये.
हां मग
400 रुपये मध्ये काय येत नाही.
नाही नाही, हिशोबात सांगतो तुला का हिशोब.
जे 10 रुपये मध्ये येते तेच येते.
हिशोबात, आवाज खाली, नाहीतर
हा, हिशोबात लय शहाणे. हा, काय करता?
पहिली फुर्सत से निकल. कळलं का?
तुम्ही निघा बाहेर घराच्या.
काय म्हणलं मी? इकडं बघ, इकडं बघ,
चाकू कुठे गेला?
इकडं बघ. जे आवडतं तेच आनंद, नाहीतर पहिली फुर्सत से निकल.
तुम्ही निघायचं घराच्या बाहेर.
हा काय बघू की काय होतंय.
हा. कुठे गेले हो चाकू? दिसते का तुम्हाला?
काय म्हणली?
खंडीभर पाणी टाकायला लावले त्यात.
कशामध्ये?
सुक केलं असतं कसलं भारी झालं असतं, खायला बी चांगलं लागलं असतं. हे फळक पाणी झालंय नुसतं.
एक नंबर झालंय की.
हा, हे काय, हे काय मला नाही आवडत असलं.
तुझ्या हातात आहे ना चांगलं करायचं वाईट करायचं. हा तुझ्या हातात आहे.
त्याला सगळं सामान बी लागतंय.
हा
कोथिंबीर झाली 70 रुपयाला गड्डी.
हा मग
लसूण झालाय 80 रुपये पावशेर.
किती? असं आहे का? मग करायचं चांगलं आणायचं.
द्यायचं पैसे.
हा देतोय की मग.
दे आता 400 रुपये.
हा मग
काय मग?
लय असा हात करू करू बोलते बाबा, काय करणार आज? हा एखादा बांबू काढल्यावर मी
मग कोण कोण राहते ते बघा तुमच्यापाशी बांबू काढणार, मी नाही राहणार.
कुठं जाशील मग?
जाते माझं मी कुठं बी.
होय काय का चार लोकात गेलो तर मला नाव ठेवतात का, असलं कसलं हे भाजी केली, असलं कसलं केली का, हाय का नाही चांगलं बनवता येतंय का नाही?
मग सांगितलं ना पैसे जास्त द्यायचं, मग बाजार जास्त घेते.
हा
पैसे जास्त द्यायचं बाई, बाजार जास्त घेते. 1000 रुपये द्यायचं बाजार.
तुला टमाटा बोलायचं नाही मला.
कोण तुम्ही लय बोलायचं नाही आणि जे असेल ते गप खायचं.
तू हा बघू की काय होतंय ह्या वारीला.
हा बघू, जे तुम्हाला आवडत नाही ते मुदामून घेणार.
हा हा काय काय
ठीक आहे, हे तुम्हाला आवडत नाही मुदामून आणले मी भेंडी.
काय भेंडी होय, भेंडी आवडते हो मला.
हा नाही आवडत तुम्हाला भेंडी.
हा का, बरं चालतंय, बघतो मग ह्या बारीला तुझ्याकडे तू कशी बनवते. हे तर कारलं बी दिसतंय, कारलं तर कोण खात नाही.
हा कळलं, मला आवडते, माझ्यासाठी आणलं, तुम्हाला नाही आणलं.
हा बरं, तुझ्या आवडीचं घेत जा, माझ्या आवडीचं नको घेत जा.
हा ते 10 रुपयाचं तर आहे.
हा का,
हा
चालतंय.
तर त्याला नुसता तेलामध्ये परत ते लय मस्त लागते उद्या सकाळी.
होय आता ना तुला बरोबर सांगतो. हा ऐकलं का? हट!
हे.